तिळवण तेली समाज ट्रस्टच्या चित्रकला स्पर्धेचं पारितोषिक वितरण थाटामाटात संपन्न. महाराष्ट्राला संतांची मोठी परंपरा लाभली. ज्यांनी समाज उद्धाराचं काम करून समाजाला दिशा दिली, त्यांनी समाज उद्धाराचं काम करून समाजाला दिशा दिली आहे. संत जगनाडे महाराजांचं कार्य आजही आपणा सर्वांसाठी प्रेरणादायी. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने संत जगनाडे महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमातून त्यांचं कार्य जनसामान्यांपर्यंत पोहोचवत आहे.
थोड्याच वेळात बक्षीस वितरण.
आरती संतू संता करुणी अवताराचे शुद्ध केले मनाशी नाव पावेल संत समजेना तुमचा अंत. आरती संतू संता, आरती संतू संता, आणोनी तुम्ही मना गाविला देहाय दाखवी रंका. आरती संतू संता, तुकाराम करिता कथा तुम्ही पाऊक सकल जना. आरती संतू सले एकादशी व्रता. आरती संतू संता, काय दाखवी अंका. आरती संतू संता, आपण समानिष्ठ होता जन सकले नाती वाता आपण.
आज चित्रकला स्पर्धेतून मुलांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक मुलांमध्ये काहीतरी कला असते, तिला प्रोत्साहन देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य. स्पर्धेनिमित्त मुलांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळत असल्याचं प्रतिपादन प्राध्यापक श्रीकांत सोनटक्के यांनी केलं. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धेचं पारितोषिक वितरण प्रसंगी प्राध्यापक सोनटक्के, रुपाली काळे, उद्योजक मनोज कोटकर, कानिफनाथ मानुरकर, इंजिनियर सागर भगत, हबप रामदास महाराज क्षीरसागर ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, सचिव शोभना धारक, खजिनदार प्रकाश सैंदर, विश्वस्त सागर काळे, गोकुळ कोटकर, शशिकांत देवकर, नीता लोखंडे, दत्तात्रय डोळसे, अशोक आर्ट गॅलरीचे अशोक डोळसे आदी यावेळी उपस्थित होते.
संताजी महाराज जगनाडे यांच्या 8 तारखेच्या जयंतीनिमित्त तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने दरवर्षी चित्रकला स्पर्धा भव्य दिव्य प्रमाणात आयोजित करण्यात येते. मुलांना सर्व शाळा यामध्ये भाग घेतात. कमीत कमी 400-500 मुलं या स्पर्धेमध्ये दरवर्षी भाग घेतात आणि या स्पर्धेमध्ये सर्व मुलांना खूप छान छान प्रकारचे बक्षिसं आम्ही वितरण करतो. या स्पर्धेचं संपूर्ण नियोजन तिळवण तेली समाज ट्रस्ट करतं. तसेच या कार्यक्रमामध्ये सर्व ज्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. संपूर्ण ज्या शाळांनी विद्यार्थी पाठवलेत त्यांचे, त्या शाळांचे, प्राध्यापकांचे सर्वांचे धन्यवाद. तसेच या कार्यक्रमानिमित्ताने आमचे सर्व विश्वस्त मंडळ या कार्यक्रमानिमित्ताने काम करतं आणि असंच दरवर्षी चित्रकला स्पर्धा आम्ही भरवतो. 8 डिसेंबर संताजी महाराज जयंतीनिमित्त ही स्पर्धा भरवण्यात येते आणि या स्पर्धेच्या निमित्ताने भरपूर सहभाग मुलं घेतात. या संपूर्ण स्पर्धेचं नियोजन व त्या मार्गदर्शन श्री अशोक डोळसे सर यांनी व तसेच त्यांचे परीक्षक शिक्षक यांनी त्या स्पर्धेचं परीक्षण केलं, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.
या चित्रकला स्पर्धेचं आयोजन अशोका आर्ट्स गॅलरीचे अशोक डोळसे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी यशस्वीरित्या केलं. परीक्षकांचा सन्मान ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अक्षदा लोखंडे हिने केलं तर सागर काळे यांनी आभार मानले. कार्यक्रमात गणेश धारक, वैभव शिंदे आदींसह समाजबांधव, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.